श्री स्वामी समर्थ. श्रावणाची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्या श्रावणी सोमवार बरोबर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा सण येतो नागपंचमी. नागपंचमीचा सण हा स्त्रिया हा खूप मोठ्या उत्साहानं साजरा करत असतात आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास करतात. तर नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास का करतात, त्याच्या पाठीमागं काय कथा आहे, यंदा नागपंचमीची तारीख किती आहे किंवा आपल्याला नागपंचमीच्या दिवशीचा उपवास हा कधी सोडायचा आहे, पूजा काय, त्याची शुभ वेळ कुठली पूजेसाठी, ते सगळं आपण बघणार आहोत. भावाचा उपवास नेमका नागपंचमीला करायचा आहे का आदल्या दिवशी करायचा आहे यासंबंधी सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळं आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता सुरुवात करूया. आपल्या श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात पहिला येणारा सण म्हणजे नागपंचमी. श्रावणापासून आपल्या हिंदू सणांची सुरुवात होते. हिंदू धर्मामध्ये जे जे सण येतात त्याची नागपंचमीपासून सुरुवात होते, कारण नागपंचमी हा पहिला सण आहे आणि तो श्रावणात येतो. त्यानंतर आपले सगळे सणवार हे सुरू होतात. तर श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी सण हा साजरा केला जातो. या दिवशी नागाची पूजा केल्यानं कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि आपल्या जीवनातले सगळे अडथळे दूर होतात असं म्हणतात. 2024 म्हणजे यावर्षीची नागपंचमी कधी आहे, तर 9 ऑगस्ट शुक्रवार 2024 रोजी यंदाची नागपंचमी आहे. 9 ऑगस्टला नागपंचमीचा सण आपल्याला साजरा करायचा आहे आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी 8 तारखेला गुरुवारी आपल्याला भावाचा उपवास करायचा आहे. भावाच्या उपवासाला नागचतुर्थी उपवास असं सुद्धा म्हणतात. भावाचा उपवास का करायचा आहे ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे. पण नागपंचमीचा जो नागाची पूजा करण्याचा मुहूर्त आहे तो तुम्हाला सांगते. यंदा नागपूजेसाठी शुभ मुहूर्त 9 ऑगस्टला सकाळी 12:26 सुरू होईल आणि <clears throat> 10 August रोजी 3:14 संपेल. या वेळेमध्ये आपल्याला नागपंचमीची पूजा करायची. तर नागपंचमी का साजरी केली जाते, तर नागपंचमीची पूजा करताना आपल्याला नेमकी पूजा कशाची करायची, तर नागपंचमीच्या दिवशी नागाची मूर्ती किंवा चित्राची पूजा करायची. आपल्या घरामध्ये चंदनानं किंवा हळदीनं नागाची चित्र काढायची. नागनागिनीचे चित्र काढल्यानंतर शेजारी त्यांची पिलावळसुद्धा काढायची. पिलावळ म्हणजे नागाचे छोटे छोटे पिल्लं, त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्यामुळं भगवान शंकरसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या जीवनातून kalsrp dosh हा नाहीसा होतो. या दिवशी नागाची पूजा करताना आंघोळ करायची सकाळी आणि आपल्याला सगळ्यात आधी जिथं तुमच्या गावामध्ये नागाचं मंदिर असेल तर तिथं पूजा करायची. नागाचं मंदिर नसेल तर घरामध्ये नागाचं चित्र काढायचे. तुम्ही रांगोळीनं सुद्धा पाटावर सापाचं नागाचं चित्र काढू शकता. असं सापाची पूजा, नागाची पूजा नागपंचमीला केल्यामुळं सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी काही जण घराच्या मुख्य दारावर नागाचं चित्रसुद्धा लावतात. यामुळं घरावर नागदेवतेची कृपा होते. नागपंचमीचा उपवास कसा करायचा आहे? तर नागपंचमीचा उपवास आदल्या दिवशी चालू होतो, म्हणजेच पंचमीच्या एक दिवस आधी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच भावाचा उपवास आपण त्याला म्हणतो, तो 8 तारखेला आपल्याला उपवास करायचा आहे. आणि पंचमीच्या दिवशीसुद्धा उपवास ठेवून या दिवशी संध्याकाळी आपल्याला उपवास हा सोडायचा असतो. पंचमीच्या दिवशी काही घरामध्ये चिरत नाहीत किंवा काही गोष्टी तळत नाहीत. प्रत्येक गावाची पद्धत ही वेगळी असते. तर नागपंचमीला आपण मांसाहार खायचा नाही आहे. नागपंचमीला कुठल्या गोष्टी आपण खाऊ शकतो? तर तुम्ही नागपंचमीला जास्तीत जास्त फलाहार करू शकता. नागपंचमीच्या उपवासाला भगर म्हणजेच वरी तांदूळ हा चालत नाही. त्यामुळे तुम्ही दूध, दुधापासून बनवलेले पदार्थ, फलाहार, खजूर अशा गोष्टी घेऊ शकता. तुम्हाला आवडत असेल तर साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाऊ शकता. आणि जो नागपंचमीचा दिवस आहे त्याच्या संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे. नागाला नैवेद्य कोणता करायचा आहे? नागदेवतेला पुरणाचे दिंड करतात बघा. ते पुरणाचे दिंड म्हणजेच पुरण कणकेमध्ये भरून त्याचे चौकोनी दिंड करून ते वाफवले जातात. जसं की आपण मोदक वाफवतो त्या पद्धतीनं ते दिंड वाफवले जातात. आणि नागपंचमीच्या दिवशी नागाला एक दोरा असतो, म्हणजे एक धागा घ्यायचा असतो. 5 पदरी धागा घेऊन त्याला हळद थोडीशी लावायची असते, पाणी मिक्स करायचं असतं आणि हा धागा जो असतो तो नागाच्या पूजेजवळ ठेवायचा असतो. आणि घरात लहान मुलं असतील तर त्यांना तो नजर दोष होऊ नये म्हणून काही ठिकाणी बांधतात. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. बऱ्याच ठिकाणी नागपंचमीला कढईत अन्न शिजवत नाही. काही ठिकाणी अशी मान्यता आहे की चपाती बनवण्यासाठी, पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो आणि लोखंडी जाळी ही सापाच्या फणीची प्रत अशी मानली जाते. म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी तवा हा आगीवर ठेवला जात नाही. त्याच पद्धतीनं बघा, बऱ्याच ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी हे नांगरणं, शेतीची कामं हे टाळतात. कारण नांगरताना जे मातीच्या खालच्या थरामध्ये काही साप समजा थांबले असतील तर त्या सापांना इजा पोहोचू शकते. त्यामुळं नागपंचमीला आपण शेत नांगरत नाही, त्याच पद्धतीनं नागपंचमीला झाडसुद्धा तोडत नाहीत, कारण झाडांवर बहुतेक वेळा साप आपलं घर बनवतात आणि ते तोडल्यामुळं त्यांच्या निवासस्थानामध्ये व्यत्यय हा येऊ शकतो. नागपंचमीची पूजा कशी करायची तर शांतपणे आपल्याला जमिनीवर बसून व्रताचा संकल्प करायचा आहे आणि नागदेवतेला दूध, दुर्वा, कुश, सुगंधी फुलं, तांदळाचं धान्य आणि मिठाई आपल्याला अर्पण करायची. बऱ्याच ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी नागाला दुर्वांची आघाड्याची माळ अर्पण केली जाते आणि लाह्या ज्या असतात त्या दुधाबरोबर प्रसाद म्हणून ठेवल्या जातात. त्या लाह्यांचा नैवेद्य हा दाखवला जातो. त्याच पद्धतीनं पुरणाचे दिंड सुद्धा नागोबाला नैवेद्य म्हणून दाखवले जातात. त्यामुळं आपण तुमच्या घरामध्ये जशी प्रथा असेल त्या पद्धतीनं नागपंचमीला आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि पूजा करायची आहे. भावाचा उपवास हा 8 तारखेला नागचतुर्थीच्या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्याला करायचा आहे आणि तो भावाचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीला संध्याकाळी सोडायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी कोणते खाणं आपल्याला टाळायचं आहे, म्हणजे कोणती भाजी किंवा नागपंचमीला काय खाऊ नये, तर नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला सांगितलं आहे की कोणतीही पालेभाजी खाणं हे टाळायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार तर करायचाच नाही आहे, त्याच पद्धतीनं आपल्याला वरी तांदूळसुद्धा चालत नाही आहे, तर तो खायचा नाही आहे आणि तळलेले पदार्थ हे या दिवशी खायचे नाही आहेत. शक्यतो तव्यावर भाजलेल्या कुठल्याही गोष्टी खायच्या नाही आहेत. तुम्ही कुठलाही पदार्थ उकडू शकता आणि तो आजच्या दिवशी खाऊ शकता. तर आजचा हा नागपंचमी विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.